राज्यामध्ये आजपासून मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये जोरदार सरी बरसण्याची शक्यता. समुद्रांमध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यामध्ये अवकाळी पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. वादळी वारा आणि अवकाळी पावसामुळे अमरावती जिल्ह्याला पुन्हा झोडपून काढलाय. अमरावतीच्या वरुड, मोर्शी, अंजनगाव, सुर्जी आणि धरणी तालुक्यासह इतरही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय आणि त्यामुळे कांदा, केळी, संत्रा आणि इतर पिकांचं मोठं नुकसान झालंय. चिंचोना इथं वीज पडून 2 बैलांचा मृत्यू झाल्याची माहिती. नाशिक आणि Dhule जिल्ह्यामध्ये मेघगर्जना आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगाने सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दोन्ही जिल्ह्यांसाठी 22 मे पर्यंत ऑरेंज अलर्ट असेल. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये पुढील 4 दिवस हलक्या आणि मध्यम स्वरूपासह वादळी पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. मुंबईसह ठाणे, पालघर आणि रायगड या शेजारील जिल्ह्यांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज आहे. मुंबई पुणे शहरामध्ये होणाऱ्या अतिवृष्टीचा अंदाज येण्यास अनेक अडचणी येत होत्या आणि आता यंदाच्या मान्सून हंगामापासून कमी होतील अशी आशा आहे, कारण सप्टेंबर 2024 मध्ये एक्सबँड रडार बसवण्यात आलेत आणि त्यामुळे मुंबई जलमय होण्याच्या किमान 5 ते 6 तास अगोदर हा अंदाज मिळणार आहे. हेच रडार पुणे आणि कोकणामधील काही भाग सुद्धा कव्हर करतील. संभाजीनगरमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आणि विजांच्या कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावल्याची माहिती. शहरी भागामध्ये पावसामुळे गारवा निर्माण झालेला आहे, मात्र अचानक आलेल्या पावसामुळे ग्रामीण भागामध्ये शेती पिकांचं नुकसान झालं आहे. संभाजीनगरमधील शिवाजीनगर ते Beed बायपास भुयारी मार्गामध्ये पहिल्याच पावसात पाणी तुंबलेलं आहे. भुयारी मार्ग तुंबल्यामुळे वाहतूक कोंडी झाली आणि पाणी निघेपर्यंत भुयारी मार्ग वाहतुकीस बंदच होता. अहिल्यानगरमध्ये अर्ध्या तासाच्या पावसामध्येच नाले आणि गटारं तुंबून गेली आहेत. पालिकेच्या नाले सफाईचा दावा फोल ठरलाय आणि शहरामधील प्रमुख चौक, बाजारपेठा आणि नागरी वसाहतींमध्ये पाण्याचे लोट वाहू लागलेले आहेत. योग्य पद्धतीमध्ये नालेसफाई झाली नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. कोल्हापूरमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. शहापूर बस स्थानकामधील छताला गळती लागल्यामुळे प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. या पावसामुळे शहापूर बस स्थानकाची दयनीय स्थिती सुद्धा समोर आली आहे आणि प्रवाशांकडून स्थानकाच्या दुरुस्तीची सध्या मागणी होतीये. कोल्हापूरमध्ये मागील 4 ते 5 दिवसांपासून दररोज पाऊस कोसळतोय आणि पावसामुळे शहरामधल्या महाद्वार रोड इथं काही दुकानांमध्ये पाणी शिरलं. रस्त्यांची उंची वाढवली गेली आणि त्यामुळे पाणी थेट दुकानांमध्ये शिरल्याचं चित्र.
Hingoli जिल्ह्यामध्ये काल अनेक भागांमध्ये मान्सूनपूर्व अवकाळी पावसाने हजेरी लावली आणि वादळी वाऱ्यामुळे अनेक भागांमधील विद्युत खांब मोडून पडलेले आहेत. त्यामुळे सेनगाव तालुक्यामधील 15 ते 20 गावांमधील विद्युत पुरवठा रात्रभर खंडित झालेला होता. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे नागरिकांना उकाड्याचा त्रास सुद्धा सहन करावा लागला. जोरदार पावसामुळे बंगळुरू शहरामधील अनेक घरांमध्ये पाणी साचलं आणि त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. शहरामधील अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरल्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. लोकांना घरामधून बाहेर पडणं सुद्धा कठीण झालेलं आहे आणि यावेळी प्रशासनाकडून पाणी काढण्याचं आणि मदत पुरवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अकोल्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह पाऊस आला आणि त्यामुळे शहरामधला वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला. दरम्यान या पावसामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. पिकांचं नुकसान होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. नागरिकांनी आवश्यक कारण असल्याशिवाय घराबाहेर पडू नये असं आवाहन करण्यात येत आहे. जालन्यामधील भोकरदन तालुक्यामधील कोठारा जैनपूर इथं वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली आणि जिल्ह्यामधील भोकरदन, परतूर आणि घनसावंगी तालुक्यामधील काही भागांमध्ये वादळी पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे परतूर तालुक्यामधील सातोना बुद्रुक इथले नाले आणि ओढे प्रवाहित झालेले आहेत. रस्त्यांवर सुद्धा पावसाचं पाणी साचल्याचं चित्र. नांदेडमधील लोहा तालुक्यामधील जामगा शिवणी इथल्या साखर कारखान्याच्या धुरामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे साखर कारखान्याला 1 कोटी 13 लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. 11 शेतकऱ्यांना 55 लाखांचे नुकसान भरपाई देण्याचे आदेश सुद्धा दिले. वाशिम जिल्ह्यामध्ये मागील 5 दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊस कोसळतोय. त्यामुळे भाजीपाल्याचा याला फटका बसलेला आहे. ढगाळ वातावरणामुळे वांग्याच्या पिकांवर किड्यांचा प्रादुर्भाव वाढलाय. शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. Jalgaon शहरासह इतर भागांमध्ये सुद्धा पावसाने जोरदार हजेरी लावली आणि जोरदार वादळी वाऱ्यामुळे शहरामध्ये अनेक ठिकाणी वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला. वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. नंदुरबार शहरासह परिसरामध्ये मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे मोठं नुकसान झालं. अनेक झाडं पडून विद्युत वाहिन्यांसह डीपींचं नुकसान झाल्याची माहिती आणि त्यामुळे शहरामधील अनेक भागांमध्ये पाणी पुरवठा उशिरा आणि कमी दाबाने होणार असल्याची माहिती पालिकेने दिली आहे. नाशिकच्या मनमाड आणि येवला या शहर परिसरामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. एक तास मुसळधार पाऊस पडल्यामुळे रेल्वे स्टेशनच्या छताला गळती लागली आणि यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. रेल्वे प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करतायत.
Hingoli च्या सेनगाव परिसरामध्ये विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. पारडी पोकर इथं शेतात काम करण्यासाठी गेलेल्या महिलेच्या अंगावर वीज पडल्यामुळे या महिलेचा मृत्यू झालाय. 4 महिला गंभीर जखमी आहेत. आंब्याच्या झाडाखाली थांबलेल्या 7 शेळ्या तर भगवती इथे वीज पडून एक बैल दगावलेला आहे. नाशिकच्या चांदवड, वडनेर भैरव आणि पिंपळगाव भागामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे बियाणांसाठी लावलेले कांदे उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात सापडला आहे. येवला तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलाय आणि वादळामुळे अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत. अनेक ठिकाणी विजेचे खांब सुद्धा कोसळलेत आणि त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. नांदेडच्या लोहा तालुक्यामधील जामगा शिवणी इथल्या साखर कारखान्याच्या धुरामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि त्यामुळे साखर कारखान्याला 1 कोटी 13 लाखांचा दंड ठोठावला गेलाय. तसंच 11 शेतकऱ्यांना 55 लाखांची नुकसान भरपाई देण्याचे आदेश सुद्धा दिले. खानदेशामध्ये 2021 आणि 2022 मध्ये खरीपात अतिवृष्टीमुळे मोठी पीक हानी झाली, मात्र नुकसान भरपाई अजूनही मिळालेली नाहीये. त्यामुळे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीची अपेक्षा लागलेली आहे. अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची थेट केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दखल घेतली. अवकाळी पावसामध्ये सोयाबीन वाहून गेलेल्या शेतकऱ्याला केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी स्वतः फोन केला. लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय. हळद लागवडीचा हंगाम सुरू झालेला आहे, मात्र पावसाने दडी मारल्यामुळे बियाणांची मागणी काही प्रमाणामध्ये थंडावल्याचं दिसतंय. गेल्या 2 महिन्यांमध्ये 400 टनांची विक्री झाली आहे आणि हळदीला चांगले दर असल्यामुळे तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशमधील शेतकऱ्यांनी बियाणाला ठेवलेली हळदीची विक्री केलेली आहे. त्यामुळे बियाणांचा तुटवडा भासण्याची शक्यता. वातावरणामधील बदलांमुळे कोकणामधील हापूसच्या लागवडीवर परिणाम झाल्यामुळे कांदा पिकाचं नुकसान झालेलंच आहे, मात्र हापूसचा हंगाम सुद्धा संपलेला आहे. दरवर्षी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हापूसची आवक सुरू असते, मात्र यावर्षी 1 महिना अगोदरच शेवटचा हंगाम झाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या दिवसांमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान झालंय. तर झालेल्या या नुकसानीची पाहणी काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी सुद्धा केली आहे. त्यावेळी त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई करून देण्याची मागणी सुद्धा त्यांनी सरकारकडे केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिनाभरानंतर भाजीपाल्याच्या दरांमध्ये काही प्रमाणामध्ये वाढ झाली. कोबी, शेवगा, टोमॅटो, भेंडी महाग झालेली आहे, तर लिंबू स्वस्त झाल्याचं पाहायला मिळत आहे.
राज्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचा आकडा वाढता असतानाच दुसरीकडे यावर्षी पीक कर्ज वितरण प्रस्तावामध्ये कृषी कर्जाच्या तुलनेमध्ये 0.10% ही आकडेवारी समोर आलेली आहे आणि घट झाल्याचं दिसतंय. राज्यस्तरीय बँकर समितीच्या बैठकीमध्ये ही आकडेवारी सादर होणार आहे. मुंबईसह उपनगरामधील वितरणाचा प्रस्ताव विदर्भ आणि मराठवाड्यापेक्षा सुद्धा अधिक आहे.